तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुका येथील वाकद गावचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री अण्णा, तुमचा परिचय सांगा, नाव सांगा तुमचं संपूर्ण.
साहेबराव दुर्गाची मनगटी.
साहेबराव मनगटे पाटील.
दुर्गाची मनगटी.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपले मनगटे साहेब तसेच त्यांचे चिरंजीव तसेच त्यांचे चिरंजीव मेजर साहेब, तुमचा परिचय सांगा.
मनराटे बापूसाहेब साहेबराव.
मनगटे बापूसाहेब साहेबराव. तर बघू शकता मित्रांनो, आज आपले युवा शेतकरी मित्र सन्माननीय श्री मनगटे पाटील हे आज आपल्या गोट्यावरती आपल्या डेअरी फार्मवरती येऊन एकच number pure H F top क्वालिटीच्या या दोन वस्तू खरेदी केलेल्या आहेत. तर दोन्ही कारवडी लाईव्ह चेक करून आपण आपल्या शेतकरी मित्रांना देत आहोत. सर टाका.
चार महिने.
किती महिन्याचे सर?
चार महिने.
गर्भ कसं काय?
चांगला एक तो.
ओके, दुसरी चेक करा.
पाचच्या पुढे. पाच, हा पाचशे.
पाचची पाचची धरायची, अलीकडची पाचची, पलीकडची चारची. तर बघू शकता डॉक्टर साहेब किती किती महिन्याचे?
एक चारची, एक पाचची.
एक पाचची. गर्भ वगैरे कसं काय?
सगळं ओके एकदम.
तुमचं नाव सांगा.
डॉक्टर माऊली शिंदे, घोडेगाव.
घोडेगाव. बघू शक हां, मोबाईल नंबर
मोबाईल नंबर चौऱ्याण्णव बावीस बावीस त्रेपन्न सत्तावीस.
बस, ओके. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा दोन कारवडी आज आपले शेतकरी मित्र मनगटे साहेब यांनी आज आपल्याकडून खरेदी करून चालवले आहेत. तर सर त्यांना कोणते इंजेक्शन देऊ राहिले तुम्ही? हां, डोरा प्रोजेक्ट.
डोरा प्रोजेक्ट.
बघू शकता मित्रांनो, गर्भाचे इंजेक्शन त्यांना आपण देत आहोत. अशा प्युअर एच एफ टॉपच्या कारवडी ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली आपल्या फार्मवरती येऊन एकदम सुंदर अशा नंबर वन क्वालिटीच्या ह्या वस्तू खरेदी करू शकता. कारवडी पहा मित्रांनो, खाली सडा पारंब्यात एक नंबर क्वालिटीच्या वाघिणी आज आपले शेतकरी मित्र सन्माननीय श्री मनगटे साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. वस्तू म्हणजे वस्तूच आहेत मित्रांनो. या कारवडी किती रुपयाला घेतल्या हे पण त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया आणि शेतकरी मित्रांचा आपल्या परिचय पण घेऊया. पाहिजे पाणी चल हे होते मग. पहा वस्तू मित्रांनो, नाथखोळा वस्तू आज आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवल्या आहेत. पुढचं ही एक वाघिणी आणि आधी जी व्हिडिओमध्ये दाखवली ती एक वस्तू आहे. असं आहे टॉपचा जोडा मित्रांनो, किती रुपयाला दिला आपल्या शेतकरी मित्रांना आपण आपल्या शेतकरी मित्रांकडून जाणून घ्यावं. कारवडी सडा पारंब्यात बघू शकता, एकदम सुंदर नंबर वन क्वालिटीचे ह्या टॉपच्या वस्तू आहेत मित्रांनो. खाली सडा पारंब्यात पण चार चाराचे पाच सड नाही काय नाही. हा द्या इंजेक्शन.
ओके, तर बघू शकता मित्रांनो, दोनही कारवडीला गर्भाशयाचे इंजेक्शन आपण दिलेले आहे. ओके, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या सब प्युअर याच्या टॉपचा जोडा आज आपले मनगटे पाटील हे आपले कन्नड तालुक्यातील गाव कोणतं म्हणले अण्णा? वाकर गावचे आपले प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री साहेबराव मनगटे पाटील या आपल्या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून चालवले आहेत. मित्रांनो दोन्ही कारवडी चेक केल्या. अलीकडची कारवड पाच महिन्याची सांगितली डॉक्टरांनी, पलीकडची कारवड चार महिन्याची सांगितली. अशा दोनही कारवडी गर्भ चेक करून आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना गर्भ चेक करून आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहेत. तर आपण आपल्या शेतकरी मित्रांचा परिचय घेऊया व झालेला व्यवहार किती रुपयाला झाला ते पण विचारून. नमस्कार मेजर साहेब.
नमस्कार, माझं नाव मनगटे बापूसाहेब साहेबराव, राहणार सम चिंचोली लिंबाजी वाटत, तालुका कन्नड,
हो साहेबराव, हां, राहणार जिल्हा कोणता तुमचा? छत्रपती संभाजीनगर, तालुका कन्नड आणि गाव कोणतं?
छत्रपती संभाजीनगर, कन्नड, वाटवत.
वाकद.
हं.
तर बघू शकता मित्रांनो आपले वाकद गावचे शेतकरी. बरं मेजर साहेब, किती कारवडी खरेदी केल्या?
आम्ही अनिल भाऊतून दोन कालवडी खरेदी केल्या.
दोन कारवडी खरेदी केल्या. अण्णा किती कारवडी खरेदी केल्या?
दोन.
दोन कारवडी. बरं, ह्या ज्या कारवडी आहेत ह्या गाभण आहेत का खाली आहेत? कशा कारवडी घेतल्या तुम्ही?
गाभण.
गाभण. किती किती महिन्याचे सांगितलं डॉक्टरांनी?
एक चार महिन्याची, एक पाच महिन्याची.
एक चार महिन्याची, एक पाच महिन्याची.
एक पाच महिने.
हां, दोन्ही कारवडी चेक वगैरे करून घेतल्या. तर झालेला व्यवहार किती रुपयाला झाला हे आपल्या शेतकरी मित्रांना लाईव्ह सांगा.
दोन्ही दोन्ही कालवडी आम्ही ना एक लाख दोन हजाराला घेतलेल्या आहेत.
खरेदी केला, बरोबर.
हां.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, या दोनही कारवडी एक चार आणि एक पाच महिन्याच्या दोन्ही कारवडी तपासून आज आपले मेजर मनगटे साहेब यांना एक लाख दोन हजार रुपयाला आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेले आहेत. बरोबर ना?
हो.
बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो, समज.
ओके, घ्या कारवडीवर गुलाल टाकून. तर बघू शकता मित्रांनो, हे असं एकदम सुंदर जोडा आज आपले मेजर त्यांचे वडील, मामा नाव काय तुमचं? तुमचं साहेबराव मनगटे पाटील या आपल्या मनगटे पाटलांना दिलेले आहेत.
साहेबराव मनगटे.
कारवडी पहा मित्रांनो, एकदम सुंदर टॉपचा जोडा हा आपले शेतकरी मित्र मनगटे पाटील यांनी खरेदी करून चालवले आहेत. टक्क.
जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज आपले छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील आपले वाकद गावचे प्रसिद्ध शेतकरी सन्माननीय श्री अण्णा, नाव काय म्हटले, साहेबराव मनगटे पाटील हे आज आपल्या गोठ्यामध्ये खरेदी करण्यासाठी आले असतात.
साहेबराव मनगटे.
त्यांचे चिरंजीव मेजर साहेब, तुमचं नाव काय म्हटले, बापूसाहेब मनगटे पाटील हे सुद्धा आज लाईव्ह खरेदीला आलेले आहेत मित्रांनो.
बापूसाहेब मनगटे.
तर दोन्ही कारवडी या त्यांनी तपासून कारवडी पसंत करून एक कारवड चार महिन्याची व एक कारवड पाच महिन्याची असा टॉपचा जोडा आज आपल्या मनगटे साहेबांनी आमच्याकडून खरेदी केलेला आहे. तर दोन्ही कारवडी एकदा पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा या. तर बघू शकता मित्रांनो, डायरेक्टली शेतकरी आपल्याकडे आल्यामुळं दोन्ही कारवडींचा जोडा आज किती रुपयाला खरेदी केला मेजर साहेब, पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना.
आम्ही अनिल भाऊ यांच्यातून एक लाख दोन हजाराला या दोन कालवडी खरेदी केल्या.
एक लाख दोन हजार रुपयाला मित्रांनो टॉपचा जोडा एकावन्न हजार रुपये प्रतिनागाने आपण या टॉपच्या दोन कारवडी आज आपल्या मेजर साहेबांना दिलेल्या आहेत. तर दोन्ही कारवडी संपूर्ण मार्केटमध्ये जरी असतात तर एकच नंबर या टॉपचा जोडा आज आपल्या मेजर साहेबांनी चालवला आहे. आणि या दोन्ही कारवडी मित्रांनो जर कधी मार्केटमध्ये जर खरेदी केल्या असत्या तर हा जोडा एक लाख पंचवीस हजार ते एक लाख तीस हजार रुपयापर्यंत हा जोडा मेजर साहेबांना खरेदी करावा लागला असता. डायरेक्ट शेतकरी आपल्याकडे आल्यामुळे टॉपचा जोडा आपण एक लाख दोन हजार रुपयाला आपल्या शेतकरी मित्रांना दिलेला आहे. बरं, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना मामा?
हो, समाधान.
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना? व्यवहार आवडला ना आमचा? दोन्ही कारवडीला थाप आणा, एक म्हणा एक, हा दोन्ही कारवडी पलीकड बनवा, एक आणि दोन, हा दोन्ही वर बोट करा, इकडे पहा.
वा पुढं.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे वाघच लागतात. एकच नंबर क्वालिटीची आजची आपल्या मनगटे पाटलांची खरेदी. मारू थाप, उई उई, दोन्ही कारवडी एकदम व्यवस्थित दाखवा आणि आपले मेजर साहेबांना एकदम व्यवस्थित भरून द्या.
महाराज.
कारवडी एकदम नादच खुळं वस्तू आज आपल्या मेजर साहेबांनी खरेदी केलेले आहे. टॉपचा जोडा एक लाख तीस हजाराचा जोडा आपण एक लाख दोन हजार रुपयाला आपल्या शेतकरी मित्रांना डायरेक्टली आमच्याकडे आल्यामुळं आपल्या गोठ्यामध्ये दिलेल्या आहेत, आपल्या डेअरी फार्ममध्ये. एकदम व्यवस्थित भरून द्या त्यांना. कारवडी मारा, कारवडींचे तोंड बिंड दाखवा. मेजर साहेब एक ट्रायल घ्या यांची, हातात धरा, तिकडे आपल्या मागाशी वाढल्या तशा वाढा, दोन्ही पण धरा, तोंडावर धरा आहे ना, तर चालू वडा इकडं पटांगणात उन्हात वडा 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 गेट पर्यंत वडा. आता करा कारवडी पळतील. पलीकडून पलीकडून इकडं पलीकडे होय तू गेट तर नाही इकडं आणा.
वडा माग.
फिरवा फिरवा मेजर साहेब, वर तोंड करा, इकडे या रस्त्यावर वरती.
हा, बस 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 आणि इकडे मागं. एकच नंबर एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या दोन वस्तूंची खरेदी ना. तर बघू शकता मित्रांनो, मेजर साहेब आले कोणी ह्या अशा टॉपच्या दोन वाघिणी आज आपल्या मेजर साहेबांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आणि एकदम सुंदर टॉप क्वालिटीच्या दोन वाघिणी आज आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यात वाकदगावमध्ये रवाना होत आहे. तर वस्तू पण पहा मित्रांनो, एकदम नादच खुळा वस्तूंची आजच्या आपल्या शेतकरी मित्रांची खरेदी. कारवडी खाली पहा कशा. ओके, तर मेजर साहेब इथं आल्याच्या नंतर किती कारवडी तुम्हाला पाहायला भेटल्या?
आम्हाला तकरीबन वीस कालवडी पाहायला भेटलेल्या आहे.
वीस कारवडी पाहायला भेटल्या.
वीस.
मग ज्या वीस कारवडींपैकी तुम्हाला ज्या कारवडी चॉईस झाल्या त्याच दिल्या का कुठल्या कारवडींना जोर जबरदस्ती केली?
नाही, आम्हाला ज्या चॉईस झाल्या त्याच आम्ही ना अनिल भाऊ यांच्याकडून घेतल्या.
हां, काही व्यवहार कसा, व्यवहारात काही घासघीस नाही ना झाली?
नाही, व्यवहारात काही राजच नाही.
एकदम मन मोकळ्यापणाने व्यवहार दिला तुम्हाला पण?
मन मनमोकळेपणाने आणि दोन शब्दातच व्यवहार झाला.
हां, दोनच शब्दात व्यवहार झाला. अण्णा कारवडी कशा वाटल्या आपल्या शेतकरी मित्रांना सांग?
एकदम चांगले.
एकदम भारी आहेत ना, सुपर क्वालिटीला.
हो, एकदम.
अरे वा, बघू शकता मित्रांनो, इथं आल्यावर बऱ्याच कारवडींपैकी ज्या कारवडी आपल्या शेतकरी मित्रांना पसंत पडल्या त्याच कारवडी आपण आपल्या मेजर साहेब मनगटे साहेब यांना दिलेल्या आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना ह्या अशा टॉपच्या वस्तू खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली आपल्या गोठ्यावरती येऊन एकदम सुंदर अशा नंबर वन क्वालिटीच्या ह्या वस्तू खरेदी करू शकता. तर चला मित्रांनो, मेजर साहेबांच्या कारवडी भरून देऊया. तर तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, या असे एकदम सुंदर टॉपचा जोडा आज आपल्या मेजर साहेबांनी खरेदी करून त्यांना गाडी बिडी करून दिलेली आहे मित्रांनो. एकदम हिशोबशीर त्यांना गाडी करून दिलेली आहे आणि या दोन्ही एकदम सुंदर कारवडी आपल्या कन्नड तालुक्यात रवाना होत आहेत. दम्माने भरा दम्मा. तर बघू शकता मित्रांनो, आज आपले मनगटे पाटील यांची गाडी भरून देण्याचं एक काम या ठिकाणी चालू आहे. मेजर साहेब, तुम्हाला व्यवहार कसा वाटला आमचा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
अनिल भाऊचा व्यवहार एक नंबर वाटलाय.
हां,
त्यांनी जे काही आम्हाला जास्त व्यवहारामध्ये घासघीस करायला लावले नाही.
घासघीस केली नाही. हां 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 आणि येणाऱ्या शेतकरी मित्रांना काय सांगू इच्छिता आमच्याबद्दल, म्हणजे ज्याला कोणाला कारवडी घ्यायच्या
येणाऱ्या शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की बाहेर इथलं तिथलं पाहिल्यापेक्षा मार्केट घोडेगाव मार्केटमध्ये फिरल्यापेक्षा एक वेळेस अनिल भाऊशी संपर्क साधा आणि डायरेक्ट खरेदीसाठी या.
संपर्क करा आणि डायरेक्ट आपल्या फार्ममध्ये खरेदीसाठी या. बघू शकता मित्रांनो, एकदम सुंदर असा आहे टॉपचा जोडा आज आपल्या मनगटे पाटलांनी चालवला आहे. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय. ओके, धन्यवाद. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या असे एकदम सुंदर क्वालिटीचा हा जोडा आज आपला मनगटे पाटलांनी आमच्याकडून खरेदी करून चालवला आहे. तर या दोन्ही वाघिणी आपल्या कन्नड या ठिकाणी रवाना होत आहेत. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना अशा प्युअर टॉपच्या कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली आम्हाला संपर्क करून कारवडी खरेदीसाठी अवश्य. आमचा कॉन्टॅक्ट नंबर अनिल वैरागर शहाण्णव झिरो चार एक्क्याण्णव एक्केचाळीस ब्याऐंशी, दुसरा नंबर आकाश वैरागर नव्वद पंच्याहत्तर अठ्ठावन्न पंचेचाळीस पासष्ट, तिसरा नंबर प्रशांत वैरागर अठ्ठ्याऐंशी छप्पन अठ्ठ्याऐंशी तेवीस झिरो एक, चौथा नंबर दत्तराज पाठे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव दहा एकोणीस छत्तीस व आमचे गायकवाड मामा. असे दिलेल्या पाचही नंबरपैकी कुठल्याही एका नंबरवर संपर्क करून खरेदीसाठी अवश्य. चला धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय लहुजी.